ऋता वर यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी आनंद परांजपे यांनी केली त्याचबरोबर ऋता आव्हाड मार्गदर्शन करत असताना त्यांनी लादेन आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची तुलना केली लादेन हा परिस्थिती आणि समाजामुळे आतंकवादी झाला अशा पद्धतीचे अकलेचे तारे त्यांनी तोडले लादेनचे उदातीकरण करणे त्यांची तुलना डॉक्टर कलाम यांच्याशी केली जात आहे याचा राष्ट्रवादीकडून निषेध करतो अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी दिली सर्व पत्रकारांचे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा येथील नूरबाग हॉलमध्ये महिलांसाठी आणि युवतींसाठी एक मार्गदर्शनाचा कार्यक्रम एम एस पी केअर फाउंडेशननी त्याचं आयोजन केलं होतं त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे येणार होत्या त्या कार्यक्रमाला नव्हत्या आल्या पण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू त्यांनी त्या कार्यक्रमाला संबोधित केलं अभिनेत्री स्वरा भास्कर ह्या त्या कार्यक्रमाला आल्या होत्या आणि माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आवाड साहेब यांच्या सुविध्न पत्नी सौ ऋताताई जितेंद्र आवाड ह्या त्या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक मणी होत्या त्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन महिलांना आणि युवतींना करत असताना सौ ऋताताई जितेंद्र आवाड यांनी जगातील सर्वात मोठा आतंकवादी ज्यांनी अल कायदा आतंकवादी संघटनेची स्थापना केली असा ओसामा बिन लादेन आणि ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य भारतासाठी समर्पित केलं ते माजी राष्ट्रपती मॅन ए पी जे अब्दुल कलाम यांची तुलना केली ओसामा बिन लादेन हा परिस्थितीने समाजाने आतंकवादी झाला अशा प्रकारचे आकलेचे तारे त्यांनी तोडले ओसामा बिन लादेन हा अत्यंत श्रीमंत लादेन कुटुंबामध्ये त्याचा जन्म झाला होता रियादला सौदी अरेबियामध्ये आणि कुठल्याही समाजाने परिस्थितीनी तो आतंकवादी झाला नाही आतंकवाद हा जिहाद त्यांनी संपूर्ण जगभरामध्ये आतंकवादी कृत्य केले अकरा सप्टेंबरला वर्ल्ड ट्रेड सेंटरवर जो हमला झाला ज्याच्यामध्ये तीन हजार लोकांचे जीव गेले हा आतंकवादी हल्ला देखील ओसामा बिन लादेंनी केला होता आणि त्यामुळे त्याचं उदात्तीकरण करणं त्याची तुलना माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी संपूर्ण आपलं आयुष्य देशासाठी समर्पित केलं रामेश्वर इथे त्यांचा जन्म झाला त्यानंतर क्वांटम फिजिक्समध्ये त्यांनी आपलं शिक्षण घेतलं डीआरडीओ डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन आणि इस्रो इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन मध्ये अत्यंत मोलाचा अशी त्यांची कामगिरी होती मिसाईल टेक्नॉलॉजीमध्ये भारताला अग्रेसर करण्यामध्ये एपीजे अब्दुल कलाम साहेबांचं सा नाव होतं पोखरणची जी टेस्ट देखील झाली त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाचा रोल हा एपीजे अब्दुल कलाम साहेबांचा होता आणि म्हणून ह्या दोघांचं जी काही तुलना सौ ऋताताई जितेंद्र आवाड यांनी केली ह्याची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे साहेबांना आम्ही विनंती करतो की संपूर्ण कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग त्यांनी चेक करावं आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सौ रुताताई आवाड यांच्यावर दाखल करावा भारतासारख्या देशामध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण त्याचं उदाहरण येणाऱ्या पिढीसमोर देणं हा राष्ट्रद्रोह आहे आणि म्हणून राष्ट्रद्रोहाची तक्रार किंवा गुन्हा त्यांच्या विरुद्ध ठाणे पोलिसांनी केला पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे आणि म्हणून मी ठाण्याचे पोलीस आयुक्त यांना पत्र देखील लिहिणार आहे की संपूर्ण प्रोग्रामचं फुटेज चेक करून त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण ओसामा बिन लादेंचं उदात्तीकरण कुठल्याही परिस्थितीमध्ये भारतामध्ये होऊ शकत नाही आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका याबाबतची मी आपल्यासमोर मांडलेली पण रावणाची पूजा कोण करत नाही ना रामाचीच पूजा होते नाही मी आजच पत्र देतोय पोलीस आयुक्तांना की संपूर्ण फुटेज चेक करावं आणि राष्ट्रद्रोहाची कलम लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण किंवा त्याचं एक्झाम्पल समोर बसलेले ऑडियन्स हे महिला आणि युवती होत्या युवती जे भारताचं पुढचं भविष्य आहे त्यांच्यासमोर अशा प्रकारचं उदाहरण देणं त्यांनी सांगायला पाहिजे होतं की विंग्ज ऑन फायर वाचा एपीजी अब्दुल कलाम यांच्या आयुष्यावर लिहिलेलं पुस्तक वाचा विंग्ज ऑन फायर अहो विंग्ज ऑफ फायर वाचायला सांगा ना एपीजे अब्दुल कलाम साहेबांवर लिहिलेलं पुस्तक वाचायचं उदाहरण द्या ना ओसामाचं नाव ओसामा बिन लादेनचं उदाहरण देणं हाच राष्ट्रद्रोह आहे देशद्रोह आहे आणि ज्या माजी राष्ट्रपतींनी म्हणजे शेवटच्या क्षणी देखील ज्यावेळेला त्यांना अरेस्ट आला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट शिलाँग इथे ते लेक्चर देत होते ज्या माणसांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं त्याचं आणि ओसाबा बिन लादेन यांचं तुलना करणं भाषणामध्ये त्या वाक्यामध्ये हाच राष्ट्रद्रोह आहे ज्यांचं राजकारणच हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करण्यामध्ये गेलं कायम त्यांनी आपली राजकीय पोळी धर्माच्या नावावरच भाजली त्यांना दुसरं काही सुचणार नाही विकासाच्या मुद्द्यांवर ते बोलणार नाहीत कळवा मुमऱ्यातील समस्यांवर ते बोलणार नाहीत पण हिंदू मुस्लिम करत राहणं तरच आपलं राजकारण यशस्वी होऊ शकतं हे त्यांना माहिती आहे म्हणून वारंवार ते धर्माच्या नावाचंच राजकारण करत असतात आणि माझं तर पुढे जाऊन माननीय संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळेंना प्रश्न आहे की आपण त्या मंचावर जर असतात तर आपल्याला ही तुलना पटली असती का याचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गटाच्या नेत्या संसद रत्न सुप्रियाताई सुळे यांनी दिलं पाहिजे कारण मुख्य अतिथी म्हणून त्यांचंच नाव तिथे घोषित केलं होतं शंभर टक्के आपण युवती ज्या या भारताचं भविष्य आहे स्त्री शक्ती ज्याचं आपण आदराने ज्याला नमन करतो त्यांच्यासमोर ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचं सा उदाहरण द्यायला पाहिजे का ओसामा बिन लादेनचं द्यायला पाहिजे म्हणजे राजकारणासाठी आपण किती खालती घसरणार आहोत जो जगातला सर्वात मोठा आतंकवादी होता अल कायद्याचं नेटवर्क अख्ख्या जगामध्ये ज्यांनी चालवलं त्या माणसाचं नाव देखील घेणं आणि त्याचं उदात्तीकरण करणं आणि त्याची तुलना भूतपूर्व राष्ट्रपतींशी करणं याच्यापेक्षा मोठा राष्ट्रद्रोह होऊ शकत नाही कायमच धर्माचं राजकारण जे करत आलेत त्यांना हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम लकला असावं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विकासाचं राजकारण करते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब असतील प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाचं राजकारणच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्पष्ट भूमिका आहे की आम्ही पोलीस आयुक्तांना विनंती करणार आहोत की संपूर्ण फुटेज त्यांनी चेक करून काय त्या बोलल्या आहेत हे बघून त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे न्यूज मराठी ट्वेंटी फोर बाय सेवन नवा भारत नवा विचार